नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आता सध्या सोशल मीडियावर भरपूर एका मैदानाची चर्चा चालू आहे, ती थार मैदानची. तर ह्या महिन्याच्या शेवटच्या म्हणजे 29 तारखेला सगळीकडं फिरायला लागले की 29 तारखेला थारचं मैदान होणार आपल्या जनरलच्या पद्धत, जनरल पद्धतीमध्ये, पट्टा पद्धत नाही, जनरलच्या पद्धतीमध्ये थारचं मैदान होणार, थारचं मैदान होणार. तर मला भरपूर फोन आलेत की ही अफवा आहे का खरं आहे, कारण जाहिरात नाही आहे, परत तशी काय तयारी नाही आहे. तर मित्रांनो, सांगायचं म्हणजे ही मैदान होणार आहे. तर हे मैदान चंद्रदादा पाटील फाउंडेशनच्या वतीनं हे मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे थारचं. तर हे मैदान 29 तारखेला होणारच आहे. येत्या हे 29 सप्टेंबरला हे मैदान होणार आहे रविवारी. तर ते मैदान देशिंगमध्येच होणार आहे, फक्त पट्टा वेगळा असणार आहे. तर माझं कमिटीच्या काही व्यक्तींशी बोलणं झालं आणि ते कन्फर्म करूनच आपण हे सोशल मीडियावर, आपण आपल्या युट्यूब चॅनलवर आणि फेसबुकच्या पेजवर हे टाकणार आहे. तर पहिला अशी चर्चा होती की ब गट आणि एक बैल ब गटाचा, एक बैल जनरलचा असं थार मैदानाला पळतील, पण तसं काही नाही आहे. दोन्ही जनरलचं बैल असणार आहेत असं ऐकायला मिळालंय. ह्यात काही कदाचित बदल होऊ शकतील, पण वाटत नाही तसं काही बदल होतील असं. आणि ह्या 29 तारखेला मैदान हे देशिंगमध्येच होणार आहे, फक्त पट्टा वेगळा असणार आहे. कारण मागल्या वेळी जरा पब्लिक जास्त झालं होतं, त्यामुळं ट्रॅक्टरच्या मैदानाला, त्यामुळं जरा पब्लिकच्या म्हणजे गैरसोय टाळण्यासाठी हे मैदान दुसऱ्या पट्ट्यावर होणार आहे. पट्टा गाव तेच, त्या गावाच्या हद्दीतच हे मैदान येते. त्याचप्रमाणे मित्रांनो, आता बक्षीस कुठली कुठली आहेत हे एक सांगतो. जाहिरात आज संध्याकाळी किंवा कदाचित उद्या दुपारपर्यंत जाहिरात येईलच, तरी पण मी माझ्यातर्फे म्हणजे सांगतो जी माहिती मिळाल्या कमिटीकडनं. तर प्रथम क्रमांकाचं जनरलचं बक्षीस हे थार असणार आहे, द्वितीय बक्षीस ट्रॅक्टर असणार आहे, तृतीय बक्षीस बुलेट आणि चतुर्थ बक्षीस हे शाईन असणार आहे. यात एका दुसरं चेंज झाला तर होईल बक्षिसामध्ये, नाहीतर ही अशी अनुक्रमे चार बक्षीस असणार आहेत. ब गट पण असणार आहे, त्याचं ब गटाचं बक्षीस काय अजून आपल्याला कन्फर्म झालं नाही आहे. रक्कमच असणार आहे ब गटाला, त्यात आता काय कमी जास्त होईल. तसंच ओपन आदत गट आणि दुसरा दुसरा गट हे पण असणार आहेत. 51,000 आणि दुसरा आदत गट पण 51,000 आणि दुसरा दुसरा गट पण 51,000 असं चर्चा आहे. आता ह्याला कुठली बैल पळतील, काय पळतील, ही तुम्हाला एक 2-3 दिवस आधी, 2 दिवस आधी सांगितलं जाईल. तर ही काय अफवा नाही आहे, हे मैदान डेफिनेटली हो म्हणजे नक्कीच होणारच आहे हे मैदान 29 तारखेला. फक्त त्याच्यावर एक वेगळी मुलाखत ही येईलच, कमिटीची जी मुलाखत आहे ती येईलच. त्याचप्रमाणे ठिकाण कुठं आहे, कसं पोचायचं, कुठून कसं पोचायचं ह्याबद्दल पण तुम्हाला माहिती देण्यात येईल. धन्यवाद मित्रांनो.